नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र दिसणार अशी चर्चा, अशी बातमी, अशी खबर जवळपास सहा ते सात महिन्यापासून फक्त आपण ऐकतच आलेलो आहे. या युतीबाबतच्या फक्त चर्चा जी आहे ते अत्यंत संत गतीने आपण ऐकतोय आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे निवडणुकाच नव्हत्या. आता बघायचं झालं तर लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, परंतु महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्याच नव्हत्या आणि त्यामुळे ही जी युती आहे अत्यंत संतगतीने यावर चर्चा चालू होती. परंतु आता कोर्टानेच निकाल दिलेला आहे की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत दोन चार महिन्यातच निवडणुका संपूर्ण घ्याव्या आणि त्यासाठी चर्चा वगैरे बाकी गोष्टी सुरू आहेत. परंतु आता या गतीला सुद्धा गती मिळाली आहे आणि नक्कीच यावर चर्चा करूया. फॉर्म्युला सुद्धा ठरल्याची बातमी समोर येते, तर काय फॉर्म्युला ठरलाय, काय गोष्टी आहेत, नक्कीच त्यावर चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार हे जवळपास आता शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. म्हणजे आता फायनल डिसिजन एक घोषणाच राहिलेली आहे आणि त्या संदर्भात विविध बातम्या समोर येताना आपल्याला दिसत आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार आप आपल्या बालेकिल्ल्यात दोन्ही पक्ष समसमान जागा लढणार अशी सध्या माहिती मिळताना दिसते. आपला आपला जो बालेकिल्ला आहे आता त्या नक्-, त्याविषयी नक्कीच मी तुम्हाला एक काही माहिती देतोय, ते नक्कीच तुम्ही ऐकावी. अं, जसं की दादर आणि माहीम, लालबाग, परळी, शिवडी, अं, विक्रोळी, अं, दिंडोशी, घाटकोपर पश्चिम, दहिसर, भांडूपमध्ये पन्नास पन्नासचा फॉर्म्युला आहे. आता नक्कीच, अं, याविषयी परत एकदा बोलावं लागेल, हे संपूर्ण सांगावं लागेल. अ, चला फोटोसुद्धा देतो मी, हे थोडंसं बंद करून परत एकदा फोटो देतो. दादर आणि माहीम, लालबाग, परळी, शिवडी, विक्रोळी, दिंडोशी, घाटकोपर पश्चिम, दहिसर, भांडूप मध्ये पन्नास पन्नासचा फॉर्म्युला असल्याची माहिती सध्या समोर येते. आता त्या व्यतिरिक्त जर बघायचं झालं, अर्थातच मराठी बहुल भाग वगळता उर्वरित मुंबईत साठ चाळीस, साठ आणि चाळीस, इथे पण लिहितो साठ आणि चाळीसचा फॉर्म्युला या प्रमाणात जागा वाटप होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता यामध्ये जर बघायचं झालं तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना सत्तर टक्के तर मनसे चाळीस टक्के जागांवर आपलं उमेदवार उभे करू शकतात, आपापले उमेदवार उभे करणार अशी सध्या माहिती मिळताना दिसते. आता तसं पाहिलं तर संजय राऊत यांनी या फॉर्म्युलेला, या जो सं-, संपूर्ण मी एक्सप्लेन केलाय तो फॉर्म्युला, त्या गोष्टीला एक प्रकारे नकार दिलेला आहे. ते म्हणाले असा फॉर्म्युला ठरलेलाच नाही, युतीबाबत सकारात्मक चर्चा चालू आहे, अंतिम निर्णय अंतिम निर्णय दिवाळीनंतर होण्याची शक्यता असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता नक्कीच याबाबत वेगवेगळ्या गोष्टी समोर येताना आपल्याला दिसणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिसणार नाही, हेडलाईन पण देतो इथे, दोघे एकत्र येतील का? तर जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे आपण बघतोय की वेगवेगळ्या आता हिंदी सक्तीविरुद्ध जो मोर्चा निघाला होता त्यामध्ये आपल्याला एकत्र दिसले. एवढ्या वर्षानंतर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एका मंचावर आपल्याला दिसले. त्यानंतर गणपतीला सुद्धा Raj Thackeray Raj Thackeray यांच्या घरी उद्धव ठाकरे यांनी भेट दिली. तर भरपूर गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहेत सकारात्मक. आधी भरपूर नकारात्मक गोष्टी होत्या, वेगवेगळी वक्तव्य समोर येत होती, परंतु आता जर आपण मागचं काही दिवस काही महिने बघितले तर सकारात्मक गोष्टी घडताना दिसत आहेत आणि त्याचमुळे आगामी पालिकेच्या निवडणुकीसाठी आपल्याला Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसू शकतात. यामुळे अजून एक गोष्ट घटना घडू शकते आणि ती म्हणजे ती अत्यंत महत्त्वाची म्हणजे आता आपण बघतोय उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीकडून आहे किंवा त्याच्यामध्ये आहे, तर तिथून एक्झिट घेऊ शकतात. त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवूया की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून एक्झिट होणार का, तर नक्कीच ती सुद्धा घटना घडू शकते. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं? एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकत्र येतील का, फायनल एकत्र येतील का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.